नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. बँकांमध्ये मराठीच्या वापरासाठी राज ठाकरेंचं युनियन बँक असोसिएशनला पत्र. गोदावरी नदी स्वच्छतेसाठी मनसेचं अनोखं आंदोलन. दारव्हा एस टी आगारातील भोंगळ कारभाराची चौकशी करा, मनसेची मागणी. पालघर तालुक्यात विद्युत दाहिनी सुरू करा, मनसेचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. चंद्रपुरातील नियमबाह्य बार परवाने रद्द करा, मनसेची मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. गुढीपाडव्याच्या भाषणात राज ठाकरेंनी महाराष्ट्र आणि मुंबईतील बँकांमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य आहे अशी भूमिका मांडली. यानंतर युनियन बँक असोसिएशनला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी बँकेच्या मराठी भाषा वापरण्यासंबंधित काढलेलं पत्र देण्यात आलं. तसेच रिझर्व्ह बँकेनं जे नियम व अटी घातलेले आहेत त्याचंही पत्र युनियन बँक असोसिएशनला देण्यात आलं. यावेळी बँकेच्या सर्व शाखांमध्ये मराठी अधिकाऱ्यांचा जास्तीत जास्त कसा समावेश होईल याबद्दल विनंती करण्यात आली. गोदावरी नदी स्वच्छ व्हावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर यांच्या वतीनं गोदावरीत उड्या टाकून अनोखं आंदोलन करण्यात आलं. मनसे सरचिटणीस दिनकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. दारव्हा एस टी आगारातील बेशिस्तपणा विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. आगार नियंत्रक, चालक, वाहक तसेच लिपिक वर्ग प्रवाशांना तुच्छ वागणूक देत असल्याचं काही दिवसांपासून समोर येत होतं. त्याविरोधात मनसे आक्रमक झाले असून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी मनसेमार्फत करण्यात आली आहे. पालघर जिल्ह्याचे सागरी, शहरी आणि डोंगरी या तीन प्रकारांमध्ये वर्गीकरण झालं आहे. जिल्ह्यातील निसर्ग, जंगल, डोंगर आणि आदिवासी संस्कृती एकंदरीत या गोष्टींमुळे पालघर जिल्ह्याची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून जिल्ह्यात ठिकठिकाणी वृक्षतोड सुरू असल्याचं दाखवत जिल्ह्यात हिंदू स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी विद्युत दाहिनी सुरू करा अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली. त्या संदर्भातील पत्र मनसेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. जिल्ह्यात दारूबंदी उठवल्यानंतर चंद्रपुरात मोठ्या प्रमाणावर दारू विक्रीची दुकानं, बार थाटण्यात आले. मात्र या सर्वांकडून नियमांना पायदळी तुडवलं जात आहे. अनेक बारमध्ये पार्किंगची सुविधा नाही, त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होते. शासनाने ठरवून दिलेल्या नियमांचं पालन केलं जात नाही, त्यामुळे अशा बार चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांचे परवाने रद्द करावेत अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित आणखी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.